प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अंबरनाथ शहरासाठी 24 तासांची ॲम्बुलन्स सेवा सुरू. अंबरनाथ शहरातील नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक महत्त्वाचा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. मोतीराम पार्क येथे उपनगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सदाशिव (मामा) पाटील यांच्या हस्ते ॲम्बुलन्स सेवेचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवर व नागरिकांना प्रजासत्ताक दिनानिमित्त लाडू वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना उपनगराध्यक्ष सदाशिव (मामा) पाटील यांनी सांगितले की, ही त्यांच्या वतीने शहराच्या सेवेत दाखल करण्यात आलेली तिसरी ॲम्बुलन्स असून यापूर्वी देखील 2 ॲम्बुलन्स नागरिकांच्या सेवेत देण्यात आल्या आहेत. तसेच ही ॲम्बुलन्स सेवा 24 तास उपलब्ध राहणार असून आपत्कालीन परिस्थितीत गरजू रुग्णांवर वेळेवर रुग्णालयात पोहोचवण्याचे काम या सेवेमार्फत केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला नगरसेवक सचिन पाटील, नगरसेविका पूनम शेलार, नगरसेविका सुनीता पाटील, समाजसेवक तानाजी पाटील, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष पुष्पराज रानोजी गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र सोनकांबळे, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, प्रमोद बोराडे, राजू सूर्यवंशी, राजेंद्र पाटील, सुहास कुलकर्णी, जीवन पाटील, हर्षल भोईर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे अंबरनाथ शहरातील सर्वसामान्य नागरिकांना आपत्कालीन आरोग्य सेवेचा मोठा दिलासा मिळणार असून सदाशिव (मामा) पाटील यांच्या सामाजिक उपक्रमांचे नागरिकांकडून कौतुक करण्यात आले.
77वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत आहोत. मला वाटतं पहिल्यांदा 8 वाजून 15 मिनिटांनी अंबरनाथ नगरपालिका या कार्यालयासमोर माननीय नगराध्यक्षा करुंजली पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. त्याच्यानंतर प्रत्येक नगर हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आले. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आजच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट या कार्यालयासमोर हा आजच्या दिवस झेंडावंदन साजरा करण्यात आला आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या. आणि आजच्या दिवशी आम्ही 26 जानेवारी 2026 या दिवशी आम्ही एक नवीन ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण या पूर्वेच्या अंबरनाथमधील लोकांसाठी फ्री सेवा देण्यात येईल आणि त्या ॲम्ब्युलन्सचं आम्ही लोकार्पण केलं. सर्वांना आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या 11 वर्षापासून तुम्ही ही सेवा पुरवत आहे, त्याबाबत काय सांगाल?
बघा, 11 वर्षे आम्ही ही सेवा पूर्ण संपूर्ण ऑल महाराष्ट्र गोवा बॉर्डरपर्यंत देतो, कुठलेही शुल्क न घेता.
आणि आता कसं म्हणजे ॲम्ब्युलन्स ही लांब जात असते, त्याप्रमाणे 11 वर्षे म्हणजे एका ॲम्ब्युलन्सला ही खूपच होतात. त्यामुळे आम्हीच विचार केला का पेशंट नेणं आणणं तर ते नेणारं ॲम्ब्युलन्स किंवा जे वाहन आहे ते सुद्धा चांगलं असायला पाहिजे. हा विचार करून आम्ही नवीन ॲम्ब्युलन्स देण्याचा ठरवला आणि ती आज आम्ही सुपूर्द केली लोकांसमोर. ओके.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिवंबर न्यूजला सबस्क्राईब करा.